महाराष्ट्राच्या राजकारणातून मन हेलावून टाकणारी एक धक्कादायक बातमी आता समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याबाबत एक दुर्दैवी वृत्त समोर येत असून संपूर्ण राज्यात आता शोककळा पसरली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar दादा यांचं विमान अपघातात मृत्यू झाल्याची बातमी आता समोर येत आहे. या विमानातून एकूण सहा जण प्रवास करत होते. मुंबईत सकाळी विमानाने उड्डाण केल्यानंतर त्यांच्यासोबत वैमानिकासह विमानात सहा जण होते, ज्यांच्यामध्ये ajitpawar, त्यांचे सुरक्षा रक्षक आणि इतर कर्मचारी आणि त्यांचे पी ए यांचा समावेश होता. बारामती इथं लँडिंग करत असताना सकाळी नऊच्या दरम्यान हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. डी जी सी एनं विमानातील सहा जणांचा मृत्यू झाल्याचं आता कन्फर्म केलंय. विमान जागेवरतीच कोसळल्याचं चित्र आता समोर येत आहे आणि विमानाचे दोन तुकडे झालेत हे सगळ्यांनी आता पाहिलंय. नेमका हा अपघात कसा झाला याचं कारण अद्याप पुढं आलं नसून याच्याबाबत आता चौकशी सुरू आहे. पण या अपघातात ajitpawar यांचा जागीच मृत्यू झाल्याची बातमी आता पुढे येत आहे. दादांचं असं अचानक जाणं कोणालाही धडकी भरवणारच आहे. त्यांच्या भाषणातला मिश्किल स्वभाव, सदैव लोकांसाठी पुढे आणि हसमुख स्वभाव यांच्यामुळे दादा तरुण वर्गात तसेच जुन्या वर्गात खूपच फेमस होते. त्यांच्या जाण्यानं राजकारणात एकदम पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलच्या बाहेर अक्षरशः गर्दी आणि टाहू फोडला होता. हे दृश्य मनात खूपच घर करणार होतं. अनेक नेते मंडळी यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी थांबत नव्हतं. महाराष्ट्रातले सर्वात लाडके नेते होते असे ajitpawar होते आणि आता ते आता या जगाचा निरोप त्यांनी घेतला आहे. महाराष्ट्रातले सर्व नेते मंडळी आता बारामतीला रवाने झाले आहेत. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा बारामतीला आता रवाने झालेत. आता नक्की हा अपघात कशामुळे झालाय हे येणाऱ्या काळात समोर येईलच. पण नेहमी दादा म्हणायचे, बारामती ही माझीच आहे, बारामती ही माझीच आहे असं म्हणणाऱ्या दादांनी शेवटचा श्वास मात्र बारामतीच्या माळरानातच घेतला. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लाडक्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.